मित्रांनो, मी Mahesh Hinge पुन्हा एकदा चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, यापूर्वी आपण SIP म्हणजे काय हे अगदी सविस्तर पाहिलेलं आहे. त्यानंतर SIPमध्ये कशा प्रकारे सूत्राची वापर करून आपण SIPमध्ये चांगल्या प्रकारे बेनिफिट्स मिळवू शकतो या संदर्भात या पहिले माहिती घेतलेली आहे. आज आपण SIP गुंतवणूक म्हणजे काय आणि ते कसे कार्य करते या संदर्भामध्ये अतिशय सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. SIP गुंतवणूक म्हणजे काय आणि ते कसे कार्य करते? म्युच्युअल फंडात SIP म्हणजे काय? तर SIP म्हणजे सिस्टमॅटिक investment प्लॅन किंवा SIP ही म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करण्याची एक पद्धत आहे, जिथे गुंतवणूकदार म्युच्युअल फंड योजना निवडतो आणि ठराविक अंतराने त्यात गुंतवणूक करतो. SIP गुंतवणूक योजना एक वेळ मोठी रक्कम गुंतवण्याऐवजी कालांतराने थोडी रक्कम गुंतवून कार्य करते, ज्यामुळे जास्त रिटर्न्स मिळू शकतो. SIP कसे कार्य करते? आता ही SIP आहे ती कशा पद्धतीने कार्य करते? तर एकदा आपण सिस्टमॅटिक investment प्लॅन निवडला की ती रक्कम आपोआप आपल्या बँक खात्यातून डेबिट होईल आणि आपण खरेदी केलेल्या म्युच्युअल फंडात काही पूर्वनिर्धारित वेळेच्या अंतराने पुन्हा गुंतवणूक केली जाईल. दिवसाच्या अखेरीस आपल्याला आपल्या म्युच्युअल फंडाचे युनिट्स वाटप केले जातील, जे त्याच्या निव्वळ मालमत्ता मूल्यावर अवलंबून असतात. भारतातील SIP योजनेतील प्रत्येक गुंतवणुकीसह बाजार दरातून कोणतेही अतिरिक्त युनिट आपल्या खात्यात जोडले जातील. केलेल्या प्रचंड गुंतवणुकीसह आपण पुनर्गुंतवणूक केलेली रक्कम त्या गुंतवणुकीवर आपल्याला दिसणाऱ्या कोणत्याही परताव्याव्यतिरिक्त मोठी असेल. गुंतवणूकदार SIPची मुदत संपल्यावर किंवा कोणत्याही वेळोवेळी परतावा मिळवायचा की नाही हे ठरवतो. एक उदाहरण वापरून हे अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आपण आपल्या आवडीच्या म्युच्युअल फंडात गुंतवणूक करू इच्छितो असे समजा. त्यानुसार आपण त्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी 1 लाख रुपयाची रक्कम राखून ठेवली आहे. ही गुंतवणूक करण्यासाठी आपण दोन मार्ग निवडू शकतो. आपण आपल्या आवडीच्या म्युच्युअल फंडात एकरकमी 1 लाख रुपये भरू शकता, ज्याला एकरकमी गुंतवणूक म्हणून ओळखले जाते. पर्यायाने आपण SIP वापरून गुंतवणूक करणे निवडू शकता. चरण खालीलप्रमाणे असतील. आपण दरमहा आपल्या SIPद्वारे गुंतवणूक करू इच्छित असलेली रक्कम सेट करून प्रारंभ करा. समजा आपण 500 रुपये निवडा. यानंतर प्रत्येक महिन्याला तुमच्या खात्यातून 500 रुपये कापले जातील आणि दर महिन्याला ठराविक तारखेला तुम्ही ज्या म्युच्युअल फंडात गुंतवणूक करू इच्छिता त्या म्युच्युअल फंडात आपोआप जमा होतील. ही प्रक्रिया आपण आपल्या पद्धतशीर गुंतवणूक योजनेसाठी निवडलेल्या कालावधीसाठी सुरू राहील. सिस्टमॅटिक investment प्लॅनचे प्रकार. तर या सिस्टमॅटिक investment प्लॅनचे म्हणजेच SIPचे प्रकार. खाली विविध प्रकारच्या पद्धतशीर गुंतवणूक योजना आहेत ज्यात आपण गुंतवणूक करण्याचा विचार करू शकता. Top-up SIP. आता ही टॉपअप SIP म्हणजे नेमकं काय? तर अशा प्रकारची पद्धतशीर गुंतवणूक योजना आपल्याला वेळोवेळी आपल्या गुंतवणुकीची रक्कम वाढविण्यास सक्षम करते आणि जेव्हा आपल्याकडे गुंतवणूक केली जाऊ शकते तेव्हा अधिक गुंतवणूक करण्याची लवचिकता देखील देते. या प्रकारच्या SIPमुळे नियमित अंतराने सर्वोत्तम तसेच उच्च कामगिरी करणाऱ्या फंडामध्ये गुंतवणूक करून आपल्याला गुंतवणुकीचा जास्तीत जास्त फायदा घेण्यास मदत होते. त्यानंतर फ्लेक्सिबल SIP. नावावरूनच सुचवल्याप्रमाणे या प्रकारच्या पद्धतशीर गुंतवणूक योजनेत आपण गुंतवणूक करू इच्छित असलेल्या रकमेची लवचिकता असते. गुंतवणूकदाराचा रोख प्रवाह आणि गरजा किंवा आवडीनिवडीनुसार गुंतवावी लागणारी रक्कम वाढवता किंवा कमी करता येते. Perpetual SIP. या प्रकारची SIP योजना आपल्याला आपली गुंतवणूक अनिवार्य तारखेच्या समाप्तीशिवाय करण्यास सक्षम करते. सर्वसाधारणपणे सिस्टमॅटिक investment प्लॅनमध्ये 1 वर्ष, 3 वर्ष किंवा 5 वर्षाच्या गुंतवणुकीनंतर शेवटची तारीख असते. त्यामुळे गुंतवणूकदाराला आपल्या आर्थिक उद्दिष्टानुसार गुंतवणूक करायची असो वा नसो, गुंतवलेली रक्कम काढण्याचे स्वातंत्र्य असते. SIP गुंतवणुकीचे फायदे. आता नेमके काय फायदे आहेत SIP गुंतवणुकीमध्ये हे सविस्तर जाणूया. एकरकमी गुंतवणुकीपेक्षा SIPमध्ये गुंतवणूक करताना अनेक फायदे येथे आहेत. त्यापैकी काही खाली सूचीबद्ध आहेत. तुम्हाला अधिक शिस्तबद्ध गुंतवणूकदार बनवते. बाजाराची वाटचाल कशा प्रकारे होते याबद्दल आपल्याकडे उत्तम आर्थिक ज्ञान नसल्यास SIP गुंतवणुकीचा आदर्श पर्याय बनवू शकते. एखाद्या गोष्टीत गुंतवणूक करण्यासाठी योग्य वेळ शोधण्यासाठी आपल्याला बाजारातील हालचालीचे विश्लेषण करण्यात आपला वेळ खर्च करण्याची आवश्यकता नाही. SIPमुळे तुमचे पैसे आपोआप तुमच्या लिंक्ड बँक खात्यातून कापले जातात आणि ते तुमच्या म्युच्युअल फंडाकडे जातात. रुपयाची किंमत सरासरी. SIPचा एक मुख्य फायदा म्हणजे रुपयाची किंमत सरासरी. आपण गुंतवलेली रक्कम दीर्घकाळ स्थिर राहत असल्याने रुपयाची किंमत सरासरीसह आपण बाजारातील अस्थिरतेचा जास्तीत जास्त फायदा घेऊ शकता. आपण गुंतवणुकीसाठी निवडलेल्या निश्चित रकमेचा अर्थ असा आहे की आपली SIP प्रत्येक युनिटचे मूल्य सरासरी करेल. म्हणूनच जेव्हा बाजार कमी असेल तेव्हा आपण अधिक युनिट्स खरेदी करण्याचा पर्याय निवडू शकता आणि जेव्हा बाजार जास्त असेल तेव्हा कमी युनिट्स निवड करू शकता. शेवटी यामुळे प्रति युनिट आपली सरासरी किंमत कमी होईल.
कंपाऊंडिंग शक्ती. आता नेमकं कंपाऊंडिंग शक्ती म्हणजे काय? तर SIPमुळे आपण दररोज गुंतवलेल्या छोट्या रकमेला वर्षानुवर्षे वाढलेल्या रिटर्न्ससह आपल्याला योगदानाची रक्कम म्हणून मोठ्या कॉर्पसमध्ये वाढवण्याची परवानगी मिळते. एकरकमी रक्कम गुंतवण्याच्या त्रासाशिवाय कंपाऊंडिंगची शक्ती SIPला मानक गुंतवणुकीच्या पर्यायापेक्षा एक अनोखा फायदा देते. SIPसाठी चांगला म्युच्युअल फंड कसा निवडावा? अतिशय महत्त्वाचा आहे. आपण गुंतवणूक का करत आहात आणि ध्येय काय आहे हे ओळखण्यातच या प्रश्नाचे उत्तर दडलेले आहे. आपल्या मुलाचे उच्च शिक्षण, लग्न किंवा स्वप्नातील घराची तयारी करणे यासारखे दीर्घकालीन ध्येय असल्यास आपल्याला mutual fund SIP निवडणे आवश्यक आहे, जे आपल्याला दीर्घकालीन गुंतवणूक करण्यास अनुमती देते. घराचे नूतनीकरण करणे किंवा सुट्टीवर जाणे यासारख्या उद्दिष्टाची पूर्तता करण्यासाठी SIP ही अल्पकालीन गुंतवणुकीचे क्षितिज प्रदान करणारी असेल. आपण SIP निवडण्यापूर्वी फंडाचे खर्च गुणोत्तर देखील पाहू शकता. आपल्या गुंतवणूक पोर्टफोलिओचे व्यवस्थापन किंवा ऑपरेशन करण्यासाठी आवश्यक असलेल्या टक्केवारीत खर्च गुणोत्तर हे वार्षिक शुल्क आहे. इक्विटी आणि डेट योजनांसाठी सेबीने निश्चित केलेल्या मर्यादेसह आणि निव्वळ मालमत्तेच्या आधारे हे फंडातून बदलू शकते. SIP गुंतवणुकीसाठी चांगला म्युच्युअल फंड निवडताना फंडाचे तत्त्वज्ञान, गुंतवणुकीचे क्षितिज आणि स्वतःची उद्दिष्टे पाहणे गरजेचे आहे. तसेच SIPसाठी चांगल्या म्युच्युअल फंडावर लक्ष केंद्रित करण्यापेक्षा आपल्या गुंतवणुकीची तत्त्वे आणि कालमर्यादा कोणता फंड आहे यावर लक्ष केंद्रित करा. आपल्यासाठी जे चांगले आहे तेच आहे आणि कोणतेही दोन लोक एकच फंड निवडत नाहीत. SIPसाठी फ्रिक्वेन्सीचे प्रकार, टाईप्स ऑफ SIP frequency. आपली SIP वारंवारता निवडताना आपण विचारात घेणे आवश्यक मुद्दे. मासिक SIP, तिमाही SIP, साप्ताहिक SIP किंवा दैनंदिन SIP. आपण SIPच्या अंतराबद्दल थोडे संभ्रमित होऊ शकता. आपले उत्पन्न, खर्च, चालू EMIs, आपण गुंतवणूक करत असलेली योजना, आर्थिक उद्दिष्टे इत्यादीच्या आधारे आपण ते ठरवू शकता. तथापि आपण एखाद्या विशिष्ट SIPमध्ये किती वेळा गुंतवणूक करू इच्छितो हे ठरवताना आपण खालील घटकाचा आणि SIP वारंवारतेचा त्यांचा परिणाम यावर विचार केला पाहिजे. अस्थिरतेचा परिणाम. गुंतवणुकीच्या मार्गाच्या अस्थिरतेवर अवलंबून आपण आपल्या SIPच्या वारंवारतेवर निर्णय घ्यावा. जर म्युच्युअल फंड किंवा स्टॉक SIPची अस्थिरता जास्त असेल तर आपण उच्च फ्रिक्वेन्सी SIPमध्ये गुंतवणूक करू शकता, जेणेकरून कालांतराने आपल्या गुंतवणुकीची सरासरी वाढून बाजारातील अस्थिरतेचा फायदा होईल.
आपल्या रोख प्रवाहाची वारंवारता. जर तुम्ही पगारदार व्यावसायिक असाल किंवा मासिक आधारावर उत्पन्न मिळवत असाल तर मासिक SIPमध्ये गुंतवणूक करण्याचा सल्ला दिला जातो. तथापि जर आपण कंत्राटी तत्वावर काम करत असाल, जिथे आपल्या दर काही महिन्यांनी मिळते, बांधकाम व्यवसाय, इंजिनियर, डिझायनिंग इत्यादी, तर आपण तिमाही अंतरावर SIP गुंतवणूक करणे निवडू शकता. जेव्हा आपण पंधरवडा किंवा साप्ताहिक आधारावर कमाई करता तेव्हा आपण साप्ताहिक SIPमध्ये गुंतवणूक करण्याची योजना आखू शकता. उदाहरणार्थ इंटर्नशिप, कार्य पूर्णता, आधार इत्यादी. हप्ते भरण्याचा मागोवा घेणे सुलभ. मासिक आपले उत्पन्न आणि खर्चाचा मागोवा घेणे सोपे आहे आणि अशा प्रकारे मासिक आधारावर गुंतवणुकीचे चांगले नियोजन केले जाऊ शकते. दर महिन्याला एखादा हप्त्याची रक्कम डेबिट होणार असल्याने महिन्याभरात किती डेबिट झाले याचा हिशेब ठेवावा लागणार नाही. दुसरीकडे दैनंदिन आणि साप्ताहिक SIPच्या बाबतीत हप्त्याची संख्या जास्त असल्याने सर्व देयकाचा मागोवा घेण्यास अडचण येते. SIPबद्दल सामान्य मिथक. मोठ्या गुंतवणूकदारासाठी नाही. SIP योजना फक्त छोट्या गुंतवणूकदारासाठी असतात असा सर्वसाधारण गैरसमज आहे. तथापि SIPचा एकूण रकमेपेक्षा देयकाच्या वारंवारतेशी अधिक संबंध आहे. SIP योजनेत कोणताही गुंतवणूक करू शकतो आणि जर आपली KYC प्रक्रिया पूर्ण झाली असेल तर 1 लाख रुपयापर्यंत गुंतवणूक केली जाऊ शकते. बाजारात तेजी असताना SIPमध्ये गुंतवणूक करू नका. महत्त्वाचा मुद्दा आहे. जेव्हा बाजारात तेजी दिसून येते तेव्हा मिथकामध्ये असे सूचित केले जाते की जेव्हा बाजार तेजीत असतो तेव्हा आपण SIPमध्ये गुंतवणूक करू नये. तथापि एक निराधार मिथक आहे, कारण SIP गुंतवणूकदारांना त्यांच्या परताव्याची हमी देण्यासाठी रुपयाच्या खर्चाच्या सरासरीवर अवलंबून असते आणि बाजाराच्या परिस्थितीची पर्वा न करता रुपयाची किंमत सरासरी दीर्घकालीन कालावधीत चांगली कार्य करते. SIP लवचिक नसतात. SIP गुंतवणूक योजनेभोवती आणखी एक सामान्य मिथक म्हणजे हे गुंतवणूक साधन इतर साधनांच्या तुलनेत गुंतवणूकदारासाठी कमी लवचिक आहे. SIP योजनेची मुदत किंवा त्यात गुंतवलेली रक्कम बदलता येत नाही असे गैरसमज आहेत. आणखी एक गैरसमज असा आहे की एकदा SIP गुंतवणुकीत गुंतवणूक केल्यावर आपल्याला ती बंद करण्याची परवानगी दिली जाणार नाही. यापैकी एकही विधान खरे नाही. SIP लोकांसाठी उपलब्ध असलेला सर्वात लवचिक गुंतवणूक साधनांपैकी एक आहे आणि आपल्या विशिष्ट आवश्यकतानुसार सानुकूल करणे सर्वात सोपे आहे. SIPच्या माध्यमातून तुम्ही त्यात गुंतवलेली रक्कम आणि तुम्ही ज्या कालावधीसाठी गुंतवणूक करत आहात त्यात सहज बदल करू शकता.
विद्यमान गुंतवणुकीत हे बदल करण्यासाठी शुल्क आकारणार या बऱ्याच साधनाप्रमाणे SIP गुंतवणुकीत हे बदल करण्यासाठीही कोणतेही दंड नाही. तथापि, काही SIP योजनेमध्ये आपण गुंतवणूक करू शकणाऱ्या कमीत कमी रकमेबद्दल आणि कोणतेही बक्षीस मिळण्यास सक्षम होण्यासाठी आपण कमीत कमी कालावधीसाठी गुंतवणूक करणे आवश्यक आहे याबद्दल निर्बंध असतात. आपण कोणत्याही विशिष्ट SIPसाठी साइन इन करण्यापूर्वी याबद्दल प्रश्न विचारण्याची खात्री करा, जेणेकरून आपण गुंतवणुकीच्या सर्व महत्त्वाच्या अटी आणि शर्ती समजून घेत आहात याची खात्री करा. परताव्याची हमी दिली जाते. इन्स्ट्रुमेंटच्या वाढत्या लोकप्रियतेच्या अनुषंगाने SIPच्या आसपास अनेक मिथक समोर आले आहेत, ज्यांना लोकांच्या विविध लोकसंख्येमधून भरपूर प्रशंसा मिळत आहे. एक सामान्य गैरसमज असा आहे की SIPमध्ये गुंतवणूक केल्याने तुम्हाला परतावा मिळण्याची हमी मिळेल, कारण तुमचे फंड वेळोवेळी त्याच स्वरूपाच्या गुंतवणुकीत गुंतवले जातात. कोणतीही गुंतवणूक तुम्हाला कधीही फायदेशीर परताव्याची हमी देऊ शकत नाही. तथापि, तुम्ही SIPमध्ये गुंतवणूक केल्यास तुम्हाला अधिक थेट मार्केट लिंक्ड इन्स्ट्रुमेंटद्वारे परतावा मिळण्याची अधिक चांगली संधी आहे. हे पुन्हा रुपयाच्या सरासरी मूल्याच्या तत्वामुळे आहे, जे तुम्हाला दीर्घ कालावधीसाठी गुंतवणूक करून बाजारातील अस्थिरता ऑफसेट करण्यास सक्षम करते. फक्त इक्विटी मार्केटसाठी. गुंतवणुकीच्या साधनाबद्दल सामान्य क्षेत्रातील ज्ञानाची कमतरता अस्पष्ट होते जेव्हा तुम्हाला हे लक्षात येते की काही मिथक एकमेकांच्या अगदी परस्परविरोधी आहेत. SIPबद्दलचा एक सामान्य गैरसमज असा आहे की ते फक्त इक्विटी स्टॉकवर किंवा मार्केटमध्ये गुंतवणूक करतात. हा गैरसमज अविश्वासात अधिक खोलवर पोचतो, कारण इक्विटी बाजार अस्थिर आणि स्थानिक आणि जागतिक पातळीवर राजकीय, आर्थिक आणि सामाजिक यासह अनेक समस्यांमुळे प्रभावित झाल्यामुळे कुप्रसिद्ध आहे. हे अनेक गुंतवणूकदारांना सावध करते, कारण यामुळे फायदेशीर परतावा मिळण्याची शक्यता लक्षणीयरित्या कमी होते. मात्र हे खरे नाही. वस्तुस्थिती अशी आहे की तुम्ही तुमच्या SIP गुंतवणूक योजनेद्वारे कोणत्या प्रकारच्या सुरक्षिततेमध्ये गुंतवणूक करू इच्छिता हे निवडू शकता. तुमचे ध्येय, आवश्यकता तसेच जोखीम प्रोफाईलच्या आधारावर तुम्ही कोणत्या प्रकारच्या सुरक्षिततेमध्ये गुंतवणूक करू इच्छिता यावर तुम्ही कॉल करू शकता आणि अशा प्रकारे तुमच्या निर्धारावर नियंत्रण ठेवू शकता. निष्कर्ष. विशेषतः मध्यमवर्गीय पगारदार गुंतवणूकदारासाठी शेअर बाजारात गुंतवणूक करण्यासाठी SIP ही उपयुक्त साधने आहेत. मात्र SIPमध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी तुम्हाला शेअर बाजार तसेच फंड मॅनेजमेंटच्या स्ट्रॅटर्जीची किमान माहिती असल्याची खात्री करून घ्यावी. मित्रांनो, अशा प्रकारे अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये आपण गुंतवणूक कशा पद्धतीने करायला हवी, SIP म्हणजे काय आणि ते कसे कार्य करते याबद्दल सविस्तरपणे जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढे. जय हिंद, वंदे मातरम.